विद्यार्थी मैत्रिणींनो, bull's eye academy मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेचा जो वेगळा अभ्यासक्रम आहे तांत्रिक घटक म्हणून, त्यामधील आपण कायद्यावर कमीत कमी 8 व्हिडिओ तरी केलेला आहे, म्हणजे त्यामधील सराव प्रश्न. तर हा नवा व्हिडिओ आहे ज्यामध्ये फक्त कायद्यावर सराव प्रश्न आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990 यामध्ये विविध परीक्षेत आलेले प्रश्न आणि संभाव्य प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ तसा छोटाच आहे तरी पण प्रश्न व्हेरी IMP आहेत, आपल्याला एकदा तरी रिवाईज करायला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ घेत आहे. बघा, पहिलाच प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय महिला आयोगाने विविध कक्षांची स्थापना केली आहे, पुढीलपैकी कोणते कक्ष आयोगाने स्थापन केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे अनिवासी भारतीय कक्ष ये त्याचं उत्तर आहे. त्यानंतर ईशान्य भारत कक्ष 2 आहे. त्यानंतर डी दिलेला आहे महिला सुरक्षा कक्ष आणि नंतर आहे ई महिला कल्याण कक्ष. मग पर्याय 2 त्याचं उत्तर आहे ए, बी, डी आणि ई. त्यानंतरचा प्रश्न आपण बघत आहोत. प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना रिकामी जागा साली करण्यात आली. तर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ते 1992 या साली करण्यात आली. पर्याय 2 त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची खालीलपैकी कोणती कार्ये आहेत? तर आपल्याला कार्य दिलेली आहेत, 4 पर्याय दिले आहे. ए दिले आहे भारतीय संविधानाअंतर्गत महिलांशी संबंधित असलेल्या तरतुदीचा आढावा घेणे. बी पर्याय दिला आहे महिलांसाठी वैधानिक उपाययोजना सुचवणे. सी दिले आहे महिलांच्या तुरुंगांना भेटी देऊन पाहणी करणे. महिलांशी संबंधित क्षेत्रामध्ये शैक्षणिक व उत्कर्षकारक संशोधन हाती घेणे आणि पर्यायी उत्तरे दिलेले आहेत. तर त्यातून आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे वरील सर्व, पर्याय क्रमांक 4 त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील विधाने पहा. तर यामध्ये ये पर्याय दिलेला आहे की राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990 कलम 3 नुसार राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आली. बी विधान दिलं आहे की वेळोवेळी हाती घ्यावयाच्या मुद्द्याच्या बाबतीत कार्यवाही करण्यासाठी आवश्यक असतील त्या समित्या नियुक्त करण्याचा अधिकार महिला आयोगाला आहे. सी दिला आहे की महिला संबंधित संविधानातील किंवा इतर कायद्यातील तरतुदीचा भंग झालेली प्रकरणे उचित प्राधिकरणासमोर नेणे हे महिला आयोगाचे कार्य आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला निवडायचे आहे आणि आपल्याला प्रश्न काय आहे, असत्य विधान ओळखायला सांगितलं आहे. म्हणजे या सगळे ए, बी आणि सी हे जे पर्याय दिलेले आहे यामधून असत्य विधान आहे का कोणता, तर नाही, म्हणून पर्याय 4 त्याचे योग्य उत्तर दिलं आहे, यापैकी एकही नाही. म्हणजेच देण्यात आलेले हे तिन्ही विधान योग्य आहेत, लक्षात ठेवायचं. राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990 कलम 3 नुसार राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आली. वेळोवेळी हाती घ्यावयाच्या मुद्द्याच्या बाबतीत कार्यवाही करण्यासाठी आवश्यक असतील त्या समित्या नियुक्त करण्याचा अधिकार महिला आयोगाला आहे.
महिला संबंधित संविधानातील किंवा इतर कायद्यातील तरतुदीचा भंग झालेली प्रकरणे उचित प्राधिकरणासमोर नेणे हे महिला आयोगाचे कार्य आहे. हे तिन्ही पर्याय योग्य आहेत. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, खालील विधाने पहा. दोन विधान दिलेले आहेत. राष्ट्रीय महिला आयोग ही संविधानिक संघटना आहे. बी विधान दिलं आहे की आयोगाच्या अध्यक्षांना केंद्र सरकारला उद्देशून आपल्या पदाच्या कोणत्याही म्हणजे आपल्या पदाच्या कोणत्या वेळी राजीनामा देता येतो आणि त्यामध्ये पर्यायी उत्तरे आपल्याला दिलेली आहेत. तर यामध्ये फक्त बी योग्य उत्तर आहे म्हणून पर्याय 2 त्याचं उत्तर दिलेलं आहे. पर्याय 2, आयोगाच्या अध्यक्षांना केंद्र शासनाला उद्देशून आपल्या पदाच्या कोणत्याही वेळी राजीनामा देता येतो. आणि पहिला विधान काय होता, राष्ट्रीय महिला आयोग ही संविधानिक संघटना आहे, तर संविधानिक संघटना नाही आहे, तर हे चूक आहे, फक्त बी विधान बरोबर आहे. तर त्यानंतरचा प्रश्न बघा, महिला आयोगाची किंवा त्याच्या समितीची बैठक खालीलपैकी कोणत्या कालावधीत घेण्यात येते? आपल्याला 4 पर्याय दिलेले आहे. प्रत्येक महिन्याला, वर्षातून किमान 2 वेळा, तिसरा पर्याय दिला 3 महिन्यातून एकदा, आवश्यक असेल तेव्हा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे, तर आवश्यक असेल तेव्हा, पर्याय 4 त्याचे उत्तर दिलेले आहे. महिला आयोगाची किंवा त्याच्या समितीची बैठक खालीलपैकी कोणत्या कालावधीत होते, आवश्यक असेल तेव्हा, पर्याय 4 त्याचे उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते महिला आयोगाचे कार्य नाही? तर आपल्याला 4 पर्याय दिले आहे, त्यामध्ये कार्य नाही म्हटलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी कार्य दिलेले आहे, त्यापैकी एक कोणतं तरी कार्य नाही आहे जे महिला आयोगाचे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 4, महिलावर अत्याचार करणाऱ्या संबंधित तरतुदी रद्दबादल ठरविणे हे म्हणजे कार्य नाही आहे, हे चुकीचं विधान दिलेलं आहे. मग या ठिकाणी उरलेले 3 पर्याय योग्य आहे. महिलांना संविधानाद्वारे तरतूद करण्यात आलेल्या संरक्षक उपाययोजनाच्या संबंधित बाबीचे अन्वेषण व तपास करणे, महिलाबाबतचे भेदभाव व अत्याचार यामधून उद्भवणाऱ्या समस्यांचा अभ्यास करण्याची किंवा अन्वेषण करण्याची मागणी करणे, महिला वर्गावर परिणाम करणाऱ्या प्रश्नांचा अंतर्भाव असणाऱ्या न्यायालयीन प्रकरणाकरिता निधी पुरविणे. हे जे 3 पर्याय दिलेले आहे, पहिला, दुसरा आणि तिसरा, हे तिन्ही विधान योग्य आहेत आणि चौथं चुकीचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी असत्य विधान ओळखायचं आहे. तर असत्य विधान ओळखायला सांगितलं आहे, तर या ठिकाणी पर्याय उत्तरेसुद्धा दिलेली आहेत. तर सी ती पर्याय 3 हे अयोग्य म्हणजे अयोग्य विधान आहे, या ठिकाणी सांगितले असत्य विधान आहे. पर्याय 3 म्हणजे सी विधान अयोग्य आहे. राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990 या अधिनियमांचे उपबंध अंमलात आणण्यासाठी नियम करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे, हे विधान चुकीचे आहे. मग हे 2 विधान बरोबर आहे. महिला आयोगाचे अध्यक्ष, सदस्य व इतर कर्मचारी हे लोकसेवक असतात.
महिलावर परिणाम करणाऱ्या प्रमुख धोरणात्मक बाबीवर केंद्र शासनाला महिला आयोगाचा सल्ला घ्यावा लागतो. हे दोन विधान बरोबर आहेत आणि सी विधान चुकीचं आहे, म्हणजे असत्य आहे, म्हणून पर्याय 3 त्याचे योग्य म्हणजे या ठिकाणी उत्तर येईल. प्रश्न बघत आहोत ते अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक सराव प्रश्नसंच प्राईम पब्लिकेशनच्या पुस्तकमधून म्हणजे सगळे प्रश्न बघत आहोत. तर बघा त्यामधील नववा प्रश्न आहे. आपण काय राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990 बघत आहोत. तर बघा हे विधान दिलं आहे 31 जानेवारी 1992 रोजी राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आली. बी विधान दिलेलं आहे की आयोगामध्ये एक अध्यक्ष व 5 सदस्य असतात. सी विधान दिलं आहे की आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश यांच्या सल्ल्याने करतात. आणि डी दिले आहे की आयोगाच्या अध्यक्षाचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो. तर आपल्याला या ठिकाणी सत्य विधान निवडायचं आहे. तर या ठिकाणी सत्य विधान 9चा 2, तर या ठिकाणी ए आणि बी दोन विधान सत्य आहेत. पहिलं विधान 31 जानेवारी 1992 रोजी राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली आणि आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि 5 सदस्य असतात. ए आणि बी हे दोन विधान बरोबर आहेत. पर्याय 2 योग्य उत्तर आहे. त्यानंतरचं म्हणजे विधाने बघा. ए विधान, महिला आयोगाने सुचवलेल्या महिला संबंधी संरक्षक उपाययोजना हे केंद्र शासनावर बंधनकारक असतात. बी दिला आहे की महिला आयोगाला अन्वेषण करताना सत्र न्यायालयाला असलेले सर्व अधिकार वापरता येतात. तर या ठिकाणी पर्यायी उत्तरे दिलेली आहेत. तर या ठिकाणी पर्याय उत्तरे निवडायच्या आहेत. या ठिकाणी पर्याय 4 त्या ठिकाणी योग्य उत्तर दिलेलं आहे, म्हणजेच हे विधान योग्य आहे. महिला आयोगाने सुचवलेल्या महिला संबंधी संरक्षक उपाययोजना ही केंद्र शासनावर बंधनकारक असतात, हे विधान बरोबर आहेत. नाही दुसरं काय दिला होता, महिला आयोगाला अन्वेषण करताना सत्र न्यायालयाला असलेले सर्व अधिकार वापरता येतात, हे विधान चुकीचं आहे. राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990 याविषयी अयोग्य जोडी ओळखा. या ठिकाणी अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर कोणत्या याच्यामध्ये कोणतं ह्या आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर पर्याय 3 या ठिकाणी अयोग्य जोडी आहे. प्रकरण 3 केंद्र शासनाने आयोगाचा सल्ला घेणे हे विधान अयोग्य आहे. मग उरलेल्या 2 बरोबर आहे. प्रकरण 2मध्ये राष्ट्रीय महिला आयोग दिला आहे. प्रकरण 4मध्ये वित्त व्यवस्था लेखे व लेखापरीक्षण आहे. कोणत्या? राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1909च्या 1990 राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990च्या प्रकरण 2 आणि प्रकरण 4मध्ये काय आहे हे इथं लक्षात ठेवायचं. विधान 3 हे चुकीचं आहे, अयोग्य विधान आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, तर प्रश्न असा आहे की राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990 यामधील खालीलपैकी कोणते कलम हे आयोगाच्या समित्या संबंधित आहे? आयोगाच्या समित्यांसंबंधीचे कलम कोणते आहे असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय पर्याय 1 समित्यांसंबंधी, तर कलम 8 आहे. राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990मधील कोणते कलम आयोगाच्या समित्यासंबंधी आहे? तर कलम 8 आहे, पर्याय 1 त्याचं उत्तर आहे. तर अशा पद्धतीनं म्हणजे आपण राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990बद्दल काही प्रश्न बघितला आहे. आणि हे पुस्तक बघा, प्राईम पब्लिकेशनचे आहे, सराव प्रश्नसंच तांत्रिक घटकावरील आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सगळे प्रश्न रिवाईज केलेला आहे. तर यामध्ये या इथं एक चार्ट दिला आहे, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष. तर पहिले अध्यक्ष कोण होते हा महत्त्वाचा आहे की जयंती पटनाईक ह्या पहिल्या अध्यक्ष होत्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या 1992 ते 1995. कधी कधी जोड्या क्रम लावायला पण येऊन जाऊ शकतो, तर आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. पहिल्या अध्यक्ष जयंती पटनाईक होत्या, दुसऱ्या डॉक्टर व्ही मोहिनी गिरी, तिसऱ्या विभा पार्थसारथी, चौथ्या पौर्णिमा आडवाणी, सहावा क्रमांकावर गिरिजा व्यास, गिरिजा व्यास दोनदा होत्या, त्यानंतर ममता शर्मा, नंतर ललिता कुमार मंगलम, नंतर रेखा शर्मा आणि आत्ता करंटमध्ये विजया रहाटकर ह्या आहेत. ह्या करंटमध्ये लक्षात ठेवायच्या, विजया रहाटकर या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत 2024पासून, म्हणजेच आत्ता करंटमध्ये आहेत. अशा पद्धतीने आपण राष्ट्रीय महिला आयोगासंदर्भात काही विविध परीक्षेत आलेले प्रश्न आणि काही सराव प्रश्न बघितले आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या तुमच्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यास करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ म्हणजे पाठवा, त्यांना म्हणजे रिवाईज करायला बरं होईल. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.